सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी वैजनाथ शामराव सुरवसे आज स्वराती तीर्थ अंबाजोगाई येथील हॉस्पिटलमध्ये आलो असता आमचे जुने सहकारी मित्र नागनाथ साहेबराव राऊत, राहणार वाघाळा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड, हे गेल्या एकवीस महिन्यापासून स्वराती तीर्थ या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
स्वामी रामानंद तीर्थ.
स्वामी रामानंद तीर्थ अंबेजोगाई या ठिकाणी पायाचा उपचार घेत आहेत. पायाला इजा झाल्यामुळे दवाखान्यात ॲडमिट झाले होते, परंतु पाऱ्या पायाच्या वाढलेल्या जखमीमुळे पाय हा त्यांचा पूर्ण निकामी झालेला आहे व त्याच्यासाठी लागणारी ही रक्कम आवाक्याच्या बाहेर असल्यामुळे नागनाथ साहेबराव राऊत हे गेल्या एकवीस महिन्यापासून रामानंद तीर्थ या हॉस्पिटलमध्येच आपला उपचार घेत आहेत. तर त्यांना पुढील उपचारासाठी काही पैशाची गरज आहे.
मुंबई मुंबईला पाठवत आहेत म्हणून.
पुढील उपचारासाठी त्यांना मुंबई आणि पुणे या ठिकाणी हलवण्यासाठी सर्व जनतेला मी विनंती करतो की त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने नागनाथ साहेबराव राऊत यांना मदत करण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या छोट्याशा मदतीमुळे त्यांच्या पायाचे ऑपरेशन तर होणारच आहेत. तेव्हा तमाम जनतेला, तमाम मायबाप जनतेला नम्र विनंती की त्यांनी आपल्या सढळ हाताने मदत करावी. मी आता समक्ष त्यांना तुम्हाला हे करतो. हे आहेत नागनाथ साहेबराव राऊत. गेल्या किती दिवसापासून येतो इथं?
एकवीस महिन्यापासून.
कम्प्लिटली
हो, कम्प्लीटली.
एकवीस महिन्यापूर्वी तू इथल्या हॉस्पिटलमध्ये आलास, बरोबर आहे?
हो.
आज कम्प्लिटली काय परिस्थिती आहे तुझी?
आज काय केलं डॉक्टरच मला इथं थांबू देईना गेले. डॉक्टर म्हणतात मुंबईला जा, के एम हॉस्पिटलला जा, पुण्याला ससून हॉस्पिटलला जा, इथं उपचार होत नाही म्हणजे तुझा. इथं कॅमेरा नाही, डॉक्टर नाही, हे अँजिओग्राफी नाही, इथं हे नसा काढल्यात पायाच्या, प- नसा जोडून पुढं सर.
पायाच्या नसा कटल्यात म्हणजे पूर्ण पाय निकामी झालाय म्हणणं तुझा.
हा, पुढं खाली म्हणजे
पाय दाखव ना पूर्ण टोटल. हा सागर याचा पाय आहे. सागर नागनाथराव राऊत. ऑपरेशन कमीत कमी किती ऑपरेशन झालेली आहेत पायाचे?
तीन.
किती?
तीन. तीन.
कंप्लीट किती दिवस झाले तुझे?
हा, एक ऑपरेशन एक वर्ष झालं, दुसरं चौदा महिने झालं, तिसरं आता तीन महिन्याखाली केलं.
आता मग काय म्हणते डॉक्टर, काय म्हणते?
इथं होत नाही म्हणजे आता पुढचा उपचार म्हणतो मुंबई पुणे.
तुझ्याकडे हे जे काही फोटो बिटो आहेत का?
हो, आहेत ना.
हे बघा, हे फोटो बघा पूर्ण हॉस्पिटल पायाच्या जखमीचे.
ते
म्हणजे टोटल किती खर्च येईल असं सांगितलं डॉक्टरने?
जवळपास लाख रुपयाकडे जाईल वाटतं.
कुठं कुठे सांगितले तुम्ही हॉस्पिटलला?
के एम हॉस्पिटल मुंबई. गोळ्या औषधाचा आणि हे तपासण्याचा जास्ती खर्च बाहेरचा. एवढंच.
तुझी काय अपेक्षा आहे जनतेकडून, काय अपेक्षा आहे अशी?
काय थोडेफार माझं जे जे घडन ते हे करा आणि मला पुढच्या उपचारासाठी.
बरं, तू स्थानिक लेवलच्या आमदार खासदार यांना काही विनंती केली आहेस का?
नाही, भेटायला गेलो पण भेट नाही झाली त्यांची.
काय म्हणले आमदार खासदार हे काय म्हणलेले आहेत वैयक्तिक?
नाही का, भेट नाही झाली त्यांची.
का बरं नाही झाली? मग त्यांच्या पर्सनल असिस्टंटला वगैरे काही बोललास का तू तुझ्याबद्दल काय होणार घटना?
ते त्यांना मी फोन केलेले पण ते फो पी एने फोन उचलले, ते म्हणले साहेबाला मॅसेज पाठवला. तेव्हा हे पदवीधरची इलेक्शन चालू होते मागं, ते साहेब प्रचारामध्ये होते, परभणीकडे होते.
हा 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 कोणत्या साहेबांना बोललास तू?
धनंजय मुंडे साहेबांना.
काय म्हणले धनंजय मुंडे साहेब, काय म्हणले?
त्यांचा फोन नाही आला. ते पी एने फोन उचलला, म्हणले साहेबाला मी तुमचा नंबर पाठवतो आणि <clears throat> तुम्हाला फोन येईन म्हणले साहेबाचा. साहेबाचा फोन नाही आला.
म्हणजे तुमची तुझी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे अशी? तुला वाटतंय का ते तुझ्यावर हे उपचार करतील म्हणून?
ते हेच हा करते ना, आता मतदारसंघाचे आमचे नेते आहेत ना.
म्हणजे आज कम्प्लिटली किती वर्ष झालं कम्प्लिटली टोटल?
आता पावणे दोन वर्ष होत आले ना पायाला.
तुझ्या खाण्यापिण्याची सोय काय होती?
काही नाही, इथं दवाखान्यातलं जे येतं तेच खातोय.
जे द दवाखान्यातले काही हॉस्पिटलचे डॉक्टर सिस्टर वगैरे ते त्यांच्या त्यांच्यामार्फत तुला काही त्यांच्याकडून हे मिळते का?
नाही, काही नाही,
त्यांची तुझी राहण्याची खाण्याची पिण्याची व्यवस्था काय म्हणतात का ते?
काही नाही दवाखान्यात.
बाहेर तुला म्हणजे ते दवाखान्यात राहा म्हणतेत का बाहेर जा म्हणतात काय असं?
आता आता ते म्हणजे सुट्टी घ्या आणि तू मुंबई पुण्याला जा म्हणजे, इथं थांबू नको म्हणजे, तिथं तुझा उपचार होत नाही.
पण आता तुझी परिस्थिती अशी आहे, तू काय करतोस ह्याच्यानंतर? तू कुठं काय जॉब वगैरे काय कर? आता काहीतरी बोलला होतास तो पार्ट टाईम जॉब करून माझं पोट भरतोय, हे करतोय म्हणून.
नाही, बाहेर सुट्टी दिल्याच्या नंतर मग इथं इथलं इथं काम करतो थोडंफार, पण पाय सुजत उभा टाकल्यावर.
तर माझं एक म्हणणं आहे, आता तू हे तुझा पाय आहे, बरोबर आहे का? हा तुझा पाय, ह्याला कोणी कोण जबाबदार आहे काय माहिती नाही.
हां
कारण ह्या पायाचं ऑपरेशन जर झालं असतं तुझं चांगलं तर आज गेल्या एकवीस महिन्यापासून तू इथं अडकून आहेस, बरोबर आहे का?
हां.
मग आता तू सर्वसामान्य जनतेला काय मदत मागशील तू?
काय जे घडन ते हे करा तुमच्याच्याने.
चालतंय. मी तर आता जनतेला म्हणाल, मी मी वैजनाथ सुरवशे सर्व जनतेला नम्र विनंती करतो की तुम्ही संजय हा नागनाथ नागनाथ राऊत याला मदत करावी व लोकलचे जे आमदार खासदार व इतर जे समाजसेवक व समाजसुधारक आहेत त्यांनी नागनाथाला जर चांगल्या प्रकारे जर मदत केली तर त्याच्या येणाऱ्या भविष्यामध्ये त्याचा पाय नीट होऊन तो आपल्या फॅमिलीसोबत.
नागनाथ साहेब.
तुला मुलं किती आहेत?
एकच मुलगी दहा वर्षाची.
एक मुलगी आहे दहा वर्षाची. आणि त्यांच्या फॅमिलीचा उदरनिर्वाह कसा चालतो, आई वडील वगैरे?
काय नाही, बहीण सांभाळते माझी.
बहीण सांभाळते. म्हणजे गेल्या एकवीस महिन्यापासून तू या हॉस्पिटलमध्ये. मग इथल्या शासकीय सेवेनुसार तुला तर तुझा पाय नीट व्हायला पाहिजे होता, परंतु होत नाही आहे, बरोबर आहे का?
हां. हां.
हं?
हो.
चालतंय. आता मी जेवढं होईल तेवढं आता लोकलचे जे आमदार लो खासदार जे आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करेन शंभर टक्के.
हं. हं.
नाहीतर आपण सर्वसामान्य जनतेला तुझ्या मदतीसाठी आपण हे करू. चालतंय?
हो, चालेल.
हात जोडून सर्वांना विनंती कर.
हं.
काय म्हणणं आहे तुझं, सांग आता.
आयुष्याने असे काही बेहाल केले, आयुष्याने असे काही बेहाल केले, जगणे अवघड मरण स्वस्त झाले.
जे घरून आपल्या ज्यांनी फुला फुलाची पाकळी करून माझा पाय नीट करण्यात यावा, एवढीच विनंती.
R H T C news network, Ambajogai.
चला, धन्यवाद.